तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत B double E Unit four A C circuit numerical on three phase A C circuit. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल फेज ए सी सर्किटवर न्यूमेरिकल बघितले होते. आता थ्री फेज ए सी सर्किटवर न्यूमेरिकल बघू. तर चला, फर्स्ट त्या दोन टाईपचे न्यूमेरिकल असतात, स्टार कनेक्टेड लोड, त्यानंतर एक डेल्टा कनेक्टेड लोड असतो. तर आपण इम्पॉर्टंट फॉर्म्युले बघू. तर इम्पॉर्टंट फॉर्म्युले first line voltage. Line voltage V is V एलने denote केला जातो, हे गिवन असतं. त्यानंतर सेकंड आहे फेज व्होल्टेज. फेज व्होल्टेज त्याचा फॉर्म्युला हे डिनोट कशाने केलं जातं? व्ही पी एच, त्याचा formula V L upon root three. त्यानंतर आहे line and phase current. Line and phase current, तर बोथ आन्सर्स आर सेम, म्हणजेच काय, दोघांचा आन्सर सेम असणार आहे, दोघांचे फॉर्म्युले एकच आहे. I L म्हणजे line line current and I P H म्हणजे phase current equal to V P H upon Z P H. आता बघा, व्ही पी एच म्हणजे काय, फेज फेज व्होल्टेज, आणि झेड पी एच म्हणजे काय, त्याचा आपल्याला मॉड्युलस घ्यायचा आहे. त्याचा मॉड्युलस काय येतो? Under root R square plus X L square. बघा, आता आपल्याला गिवन दिला असेल नाईन प्लस जे काहीतरी समथिंग व्हॅल्यू दिला असेल, तर ती जी पहिल्या व्हॅल्यू असेल ती आर, नेक्स्ट एक्स एल असती. तर नेक्स्ट आपण बघा फेज व्होल्टेज. हे व्ही पी एच म्हणजे काय, फेज व्होल्टेज. इथं व्ही पी एच आपण राईट केलं ना, ते काय फेज व्होल्टेज आहे. बघा, नेक्स्ट फॉर्म्युला काय, power factor angle. Power factor angle म्हणजे आपल्याला फाय काढायचा आहे. फायचा फॉर्म्युला काय, tan inverse X L upon R. हे जे हे ना गिवन दिलं असणार आहे, ते फक्त आपल्याला टॅन इनवर्सच्या फॉर्म्युल्यामध्ये पुट करून आन्सर काढायचं आहे, आपल्याला फाय भेटन. त्यानंतर बघा find power factor. Find power फॅक्टरचा formula काय आहे, P F is equal to cos phi. Cos phi म्हणजे फक्त फायची व्हॅल्यू इथं पुट करून समोर कॉसनी मल्टिप्लाय करायचं, आपल्याला पॉवर फॅक्टर भेटणार आहे. त्यानंतर active power. Active power P is equal to root three into V L into I L cos phi, बरोबर. Root three into V L into I L into cos phi हा फॉर्म्युला आहे त्याचा. त्यानंतर रिॲक्टिव्ह पॉवर हे क्यूनी डिनोट केला जातो, root three into V L into I L into sine phi. आता बघा, इथं फक्त कॉसनी मल्टिप्लाय केला ॲक्टिव्ह पॉवर, इथं साईननी मल्टिप्लाय केला रिॲक्टिव्ह पॉवर. हा डिनोट केला जातो वॅट किंवा किलो वॅटमध्ये, तर हा डिनोट केला जातो व्ही ए आर म्हणजेच युनिटी, याचं युनिटी, बरोबर. त्याने न्यूमे परत दोन टाईपचे न्यूमेरिकल असतात ना याच्यावर. मग नेक्स्ट फॉर्म्युला आपला डेल्टा कनेक्टेड टू लोड. पहिल्यांदा स्टार होता, आता डेल्टा कनेक्टेड टू लोड. त्याच्यासाठी फॉर्म्युला बघा, line voltage and phase voltage दोन्ही सेम असणार इथं, बरोबर. म्हणजे V L is equal to V V P H, याची व्हॅल्यू गिवन असती, त्याचं युनिट आहे व्होल्ट्स, बरोबर. त्यानंतर बघा सेकंड नंबरला लाईन अँड फेज करंट, त्याची व्हॅल्यू सेम वेगवेगळे असणार आहे. Phase current is equal to V P H upon Z P H, unit ampere. त्यानंतर line current root three into I P H, त्याचं युनिट काय आहे? अँपियर. त्यानंतर बघा, third number power factor angle, त्याचं युनिट काय आहे? सॉरी, फॉर्म्युला काय? Phi is equal to tan inverse X by X L by R. X L X L upon R हे आपल्याला गिवन असणार व्हॅल्यू, फक्त ते टॅननी मल्टिप्लाय करायच्या. त्यानंतर बघा, find power factor, put value of phi. आधी तर फक्त सेम आहे, बाकी सेम फॉर्म्युला आहे, P F is equal to cos into phi. त्यानंतर ॲक्टिव्ह पॉवर, ॲक्टिव्ह पॉवर त्याचे फॉर्म्युला काय आहे? आता बघा, क्वेश्चनमध्ये पॉवर कन्झ्युम पण विचारलं जातं आणि ॲक्टिव्ह पॉवर पण विचारलं जातं. दोन्ही सेमच आहे, दोन्ही सेम आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. इथं दोन्ही सेम आहे. इथं त्याचा फॉर्म्युला बघा काय formula? Root three into I L into V L into cos phi. त्याचं युनिट काय? वॅट किंवा किलो वॅट, बरोबर. त्यानंतर नेक्स्ट फॉर्म्युला आहे रिॲक्टिव्ह. रिॲक्टिव्ह पॉवर आरने डिनोट केला जातो किंवा क्यूने डिनोट केला जातो. सॉरी, इथं क्यूने डिनोट केला जातो, हा पीने डिनोट केला जातो. याचा फॉर्म्युला आहे root three into V L into I L into sine phi. इथं साईन आहे, इथं कॉस आहे, कन्फ्यूज होऊ नका, खूप इम्पॉर्टंट आहे. याचं युनिट आहे व्ही ए आर. आता हे सेम फॉर्म्युला आहे दोन्ही याच्यामध्ये सेम फॉर्म्युला आहे, फक्त इथं लाईन आणि फेज करंट आणि फेज लाईन व्होल्टेज आणि फेज व्होल्टेजचे फॉर्म्युले वेगवेगळे फक्त, बाकी काही नाही. वरच्या स्टारमध्ये आपण बघितलं, इथं दोन्हींचे लाईन आणि फेज करंटचे फॉर्म्युले इथं सेम आहे, इथं सेम आहे. आणि दुसऱ्यामध्ये दुसऱ्या ते डेल्टामध्ये आपण बघू. डेल्टामध्ये इथं लाईन व्होल्टेज आणि फेज व्होल्टेजचे फॉर्म्युले इथं सेम आहे बघा. तर त्यानं आता आपण या फॉर्म्युलेवर बेस न्यूमेरिकल सॉल्व करू. चला, न्यूमेरिकल सॉल्व करू. आता आपलं न्यूमेरिकल आहे बघा, numerical three phase star connected balance load with impedance nine plus twelve ohm per phase is connected to across voltage four hundred forty and fifty hertz three phase supply. Calculate phase voltage, phase current, line current, active power and reactive power. बघा, आपल्याला एवढे चार टर्म पहिल्यांदा कॅल्क्युलेट करायचे. त्यासाठी आपण गिवन राईट करू. आता आपण गिवन राईट करू. आता बघा, आपल्याला गिवन काय दिलेलं आहे? त्यांनी गिवन इम्पिडन्स दिलेला आहे, म्हणजे झेड पी एच दिलेला आहे. झेड पी एच इम्पिडन्स कशाने कॅल्क्युलेट केला जातो? झेड पी एच किती दिलेला आहे? Nine plus twelve ohm. आता इथं आर हे इक्वेशन कम्पेअर करायचं, R plus J X L. तर आपलं आरची व्हॅल्यू किती आली? नाईन अँड एक्स एलची व्हॅल्यू किती आली? ट्वेल्व. बघा, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला काय व्ही एल व्होल्टेज दिलेलं आहे next four hundred forty volt. त्यानंतर फ्रिक्वेन्सी दिलेली F is equal to fifty hertz, बरोबर. आणि फर्स्ट कॅल्क्युलेट करायला लावलं त्यांनी फेज व्होल्टेज. आता हे एक्झाम्पल कसं, इथं स्टार दिलेलं आहे, स्टार. आता स्टारसाठी आपण फॉर्म्युले काय राईट केले ते बघू आधी. स्टारसाठी फॉर्म्युले बघा. स्टारसाठी आपल्याला फॉर्म्युला काय इथं त्यांनी पहिल्यांदा काय करायला लावलं? Phase voltage, phase voltage find करायला लावलं. बघा, फेज व्होल्टेजचा फॉर्म्युला काय? व्ही, बरोबर ना? फेज व्होल्टेजचा फॉर्म्युला काय?
V P H equal to V L upon root three, बरोबर. चला, मी आता तुम्ही फॉर्म्युले बघितले, मी डायरेक्ट व्हॅल्यू पुट करून आन्सर काढतो. तर फर्स्ट आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? Phase voltage. Phase voltage त्याचा फॉर्म्युला काय आहे? V P H is equal to V P H is equal to V L upon root three. बघा, व्ही एल किती आपला? Four hundred forty upon root three. आता हे सेम कॅल्सीमध्ये पुट केल्यानंतर आन्सर काय येतं? Two fifty sorry two fifty volt, two fifty four volts हे आपला आला आन्सर. नेक्स्ट आहे, <coughs> नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे? फेज करंट काढायचा आहे. फेज करंट म्हणजे I P H equal to phase current. आता बघा, आपण स्टार शिकतोय, त्याच्यात फेज करंट आणि लाईन करंट दोन्ही सारखेच असतात, बरोबर. अँड इथं काय येईल? I L, line current. आता मी त्याच्यासाठी दोन कॉमन फॉर्म्युला, त्याच्यासाठी I L equal to I P H equal to formula काय आहे? V P H upon modulus Z P H. आता हा फॉर्म्युला आहे. बघा, आपल्याकडं फेज व्होल्टेज आहे. फेज व्होल्टेज काय आपलं? Two fifty four two fifty four. त्यासाठी झेड पी एच नाही, झेड पी एचचा आपण वर फॉर्म्युला राईट करेल, Z P H modulus equal to root, त्याचा फॉर्म्युला काय? आर स्क्वेअर प्लस इथं काय एक्स एल स्क्वेअर. हा फॉर्म्युला आहे, राईट करून दिलेला आहे मी बघा. मग त्याचा व्हॅल्यू आपण पुट करू. आरची व्हॅल्यू काय? नाईन स्क्वेअर प्लस एक्स एलची व्हॅल्यू काय आहे? ट्वेल्व स्क्वेअर, बरोबर. हे आन्सर येतं फिफ्टीन ओहम. आता मी इथं पुट करतो, अपॉन फिफ्टीननी मल्टी डिवाइड करतो, आन्सर किती आलं? Sixteen point ninety three. आता करंट आहे ना, मग ॲम्पियर. बघा, हे आलं. त्यानंतर बघा, आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे? ॲक्टिव्ह पॉवर आणि रिॲक्टिव्ह पॉवर, बरोबर. आता ॲक्टिव्ह पॉवर आणि रिॲक्टिव्ह पॉवर कॅल्क्युलेट करायची. आता फर्स्ट काय करू? ॲक्टिव्ह पॉवर. बघा, ॲक्टिव्ह पॉवर, ॲक्टिव्ह पॉवरचा फॉर्म्युला काय आहे? डिनोट कसं केलं? पी चा फॉर्म्युला आहे root three into V L into I L, बरोबर, इंटू कॉस फाय. आता इथं आपल्याला अँगल दिलेला आहे का? नाही. मग अँगल आपल्याला फाइंड करायचं, त्यासाठी अँगलचा फॉर्म्युला काय आहे? Angle phi is equal to tan inverse X L upon R हा फॉर्म्युला आहे, बरोबर. आता आपण आता मी तुम्हाला हे कॅल्क्युलेशन कॅल्सीवर करून दाखवतो. टॅन इनवर्स, आता एक्स एक्स एल किती आहे? ट्वेल्व, ट्वेल्व अपॉन नाईन, बरोबर. आता मी हे कॅल्सीवर पुट करतो. शिफ्ट टॅन इनवर्स आला. न्यूमरेटर डिनॉमिनेटर किती आपला? न्यूमरेटर ट्वेल्व, डिनॉमिनेटर नाईन, Bracket complete. Value किती आली बघा, tan inverse twelve upon nine किती आली? Phi is equal to fifty three point fif thirteen he value आली बघा. आता बघा आपली व्हॅल्यू व्हॅल्यू काय आली? Fifty three point thirteen. तर हे कॅल्क्युलेशनसाठी कॅल्सी आपलं डिग्री मोडमध्ये पाहिजे, डिग्री मोडमध्ये पाहिजे कंपल्सरी. त्यानंतर बघा आता आपण इथं अँगलची व्हॅल्यू पुट करून पीची व्हॅल्यू काढू, म्हणजेच active power root three into V L किती आपला व्ही एल बघा, व्ही एल किती दिले वर, V L four forty, four forty into I L किती आला sixteen point ninety three into cos phi, phi म्हणजे किती फिफ्टी थ्री पॉईंट फिफ्टीन. आता आन्सर काढू आपण कॅल्सीमध्ये. आता बघा इथं रूट थ्री ना, तर रूट थ्री हा लास्टला मल्टिप्लाय करा तुम्ही लास्टला. आता मी कसं करतो बघा, फोर फोर्टी इंटू म्हणजे कॅल्क्युलेशन चुकत नाही, sixteen point ninety three into cos किती आहे fifty three point fifteen into root three. मी लास्टला का म्हणलो काय, कारण इथं आपण मल्टिप्लाय केल्यानंतर नेक्स्ट बटन दाबत नाही, त्यामुळं रूट हा कंपल्सरी लागतच चालतो, त्यामुळे लास्टला मल्टिप्लाय करायचा. हे किती आलं आपलं seventy seven thirty seven, okay, हे वॅट वॅटमध्ये आलं आपलं. त्यानंतर आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचं आहे ॲक्टिव्ह पॉवर. बघा नेक्स्ट काय कॅल्क्युलेट करायला लावली, active sorry reactive power calculate करायला लावली. त्यानंतर आपण चला चार number reactive power, reactive power formula same आहे, फॉर्म्युला सेम, फक्त तिथं कॉसच्या ऐवजी साईन येईल. Q is equal to root three into V L into I L, इथं कॉस येईल, इथं साईन फाय येईल, बरोबर. आता बघा root three into V L किती four forty into I L किती sixty six sixteen point ninety three into sine sine phi, sine phi किती आहे फिफ्टी थ्री पॉईंट फिफ्टीन. आता मी फक्त आहे ना वर जातो फक्त, इथं मला फक्त कॉस लावायचा बघा. आता मी फक्त कॉस इथं कॉस आहे ना, इथं साईन लावायचं फक्त. आन्सर आलं Q is equal to one zero three two, हे किती आलं व्ही ए आर याचं युनिट. बघा झालं, अशा प्रकारे न्यूमेरिकल सॉल्व्ह झालं. खूप सोप्या पद्धतीत तुम्हाला सोम सांगितलंय मी. आता याच्यावर बेस एक्झाम्पल बाकी, इथं स्टार आला तर तुम्ही इथं स्टार आला तर सॉल्व करशाल, डेल्टा आला तर सेम करशाल, सॉल्व करशाल. फक्त त्यात एक फॉर्म्युला चेंजेस आहे तेवढा बघून घ्या. दोन फॉर्म्युले कोणते तरी एकामध्ये पहिला लाईन लाईन करंट आणि फेज करंटचे फॉर्म्युले सेम आहे, आणि इकडे डेल्टामध्ये फेज व्होल्टेज अँड लाईन व्होल्टेजचे फॉर्म्युले सेम आहे. बघा न्यू खूप इझी पद्धतीत तुम्हाला सांग सांगितले आहे. हे फॉर्म्युले तुम्ही नोट आउट नोट डाऊन करून घ्या, खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank.